नमस्कार, मी निवेदिका साक्षी वाघमारे Jan Abhiyan news चॅनलच्या विशेष कार्यक्रमात आपले मनपूर्वक स्वागत करते. काही चेहरे आपल्याला सतत दिसतात कारण ते स्पर्धेत नाही तर सेवेत असतात. म्हणूनच आपल्यासोबत आज एक अशीच व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहेत, ते म्हणजे माननीय मनीष मोहळ सर आपल्यासोबत आहेत. सर, Jan Abhiyan news चॅनलच्या विशेष कार्यक्रमात आपले मनपूर्वक स्वागत करते.
नमस्कार. नमस्कार.
आज आपण सरांबद्दल संवाद साधणार आहोत, त्यांच्या प्रवासाबद्दल आणि त्यांच्या भावी आयुष्याबद्दल. तर सर्वप्रथम सर, आपला सामाजिक प्रवास हा कसा सुरू झाला?
सर्वप्रथम सामाजिक प्रवास हा आमच्या आई स्वर्गीय उषाताई मोहोळ या उमरी ग्रामपंचायतच्या राजकारणात होत्या आणि उमरी उमरखेडच्या ग्रामपंचायतच्या राजकारणापासूनच या सामाजिक जीवनात प्रवेश झाला माझा. पुढं तो चालूच राहिलं.
आणि लहानपणापासून समाजासाठी काहीतरी करावं ही प्रेरणा आपल्याला कुठून मिळाली?
लहानपणीपासूनच हा विषय होता आणि आम्ही ज्या एरियात राहत होतो तो एक सर्वसामान्य एरिया होता उमरी उमरखेडचा. तो मागासलेला भाग होता. त्याचा विकास झाला पाहिजे या दृष्टीनं नेहमी म्हणजे पाण्यासाठी हंडे मोर्चा, रोडसाठी असे प्रत्येक वेळेस आम्ही मोर्चे बांधणी, मोर्चे काढणे असा सगळा दैनंदिन प्रवास करत आज इथपर्यंत आम्ही आलो आहोत.
अच्छा, खूप छान सर. आणि आपल्या मते समाजसेवा म्हणजे नेमकं काय?
आता समाजसेवा म्हणजे काय? आता तर समाजसेवेची व्याख्याच बदलली आहे. म्हणजे मी थोडं सविस्तर बोलतो की आम्ही तेव्हा एका हातात शिडी आणि एका हातात बकेट ते घेऊन भिंतीवर लिहायचो की बा हे हे उमेदवार उभे आहेत, यांचं हे हे चिन्ह आहे. आता त्या राजकारणाचे दिवस गेले. आता समाजकारण म्हणजे असं झालं की पांढरे कपडे घालणं, फ्लॅक्स लावणं, फ्लॅक्सवर मोठे मोठे आपले आव्हानं टाकणं आणि कोण्यातरी एखाद्या नेत्याला आणून मोठा कार्यक्रम करणं, दोन चार दहा हजाराचे फटाके उडवणं, हे म्हणजे समाजसेवा झाली. माझ्या मते की समाजसेवा म्हणजे जे सर्वसामान्य गरजू लोक आहेत त्यांचं काहीतरी केलं पाहिजे, त्याच्या दवाखान्याचं केलं पाहिजे, त्याच्या रक्ताचं केलं पाहिजे, त्याच्या जर एखाद्या गरिबाच्या मुलीचं लग्न असेल तर त्याला तुम्ही सहकार्य करून तिथे धान्य द्या, त्याचा एक पंक्तीचा खर्च उचला, याला समाजकार्य म्हणत होते. पण आता ते दिवस राहिले नाही.
खरंच सर, या काळात समाजसेवेची व्याख्याच बदललेली आहे.
शंभर टक्के.
हां, आणि पुढील प्रश्न, आपण समाजसेवा करता तर यामध्ये काही अडथळे आलेले आहेत का?
हो, समाजसेवा करताना अडथळे येत राहतात. आता कोणी विरोधक असते, कोणाला चांगलं दिसते, कोणाला वाईट दिसते. कारण पडद्याच्या दोन बाजू आहेत. एक कोणीतरी येतो तो त्याची समस्या घेऊन येतो, एक जो दुसऱ्या बाजूने येतो तो त्याच्यावर अन्याय केला असते, तो म्हणते नाही नाही याची समस्या सोडू नका. तर असं समस्यावाला आणि अन्यायवाला हे दोघंही जण या राजकीय प्रवाहात आम्हालाच कचाट्यात पकडतात. त्याच्यामुळं या समस्या येत राहतात.
हां. आणि तुम तुमच्या दृष्टीने आजच्या समाजात सर्वात मोठी समस्या कोणती आहे?
नाही नाही आजच्या दृष्टीने जर हे सामाजिक समस्या म्हटली तर कोणाचा विश्वास पात्रताच राहिलेली नाही आहे. विश्वास कोणावर ठेवावा हा एक महत्त्वाचा कार म्हणजे कार्य करत असताना येणारा महत्त्वाचा विषय आहे. परंतु काही नाही पण नव्वद टक्के लोक चांगल्या विचाराचे आहेत, पण दहा टक्के लोक ते वातावरण गढूळ करतात. तर ह्या त्याच्यामुळं समस्या क्रिएट होतात. एखाद्या चांगल्या कार्यक्रमात लोक दगड मारतात, मग तो देवभक्तीचा कार्यक्रम असेल किंवा कीर्तनाचा असेल किंवा सत्यपाल महाराजचा असेल, पण त्याचं वाईट कसं होईल तिथं समस्या निर्माण करणारे हे दहा टक्केच लोक असतात.
आणि रक्तदान, शिक्षण, आरोग्य या विषयी क्षेत्रांमध्ये तुम्ही कार्य करता, पण कोणता विषय सर्वात जवळचा वाटतो आपल्याला?
नाही, यामध्ये आमचे तिन्ही विषय महत्त्वाचे आहेत, पण रक्तदान आणि आरोग्य हा विषय मी हाताळत असतो, कारण ज्याही कोणाच्या समस्या असेल त्याच्या बाबतीत मी फार पॉझिटिव्ह असतो. दवाखाने असो, डॉक्टर असो, हॉस्पिटल असो, कोणत्याही शहरातलं हॉस्पिटल, त्या लोकांसाठी मी धावून जातो.
खरंच आरोग्य ही संपत्ती आहे असं म्हणतात, तर म्हणून सरांना हा विषय जवळचा वाटतोय.
हां.
खूप छान सर. आणि तुमच्यासाठी एक यशस्वी अ, समाजसेवक कोण आहे?
माझ्यासाठी यशस्वी समाजसेवक म्हणजे माझ्या आयुष्यात मी जेव्हापासून या राजकीय क्षेत्रात आलो तेव्हापासून यशस्वी समाजसेवक म्हणून मी एकच व्यक्ती पाहिलं, ते म्हणजे विनय कुमारजी पाराशर, जे आपले माजी नगराध्यक्ष होते, या शहराचे ते कर्ते धर्ते होते. त्यांच्या कार्यपद्धतीत आणि आजच्या कार्यपद्धतीत खूप फरक आहे. ते नगराध्यक्ष असताना ते सकाळी सहा वाजतापासून स्वतःच्या ग्रीन कलरच्या फॅट कारने पूर्ण शहरभर शहर स्वच्छ होते की नाही, बगीचे झाडले जातात की नाही, बगीच्यातल्या झाडाला पाणी दिल्या जाते की नाही, ते व्यवस्थित आहे की नाही, ह्या सगळ्या गोष्टीवर ते एक मी माझ्या आयुष्यात पाहिलेलं एक व्यक्तिमत्व आहे, विनय कुमारजी पाराशर.
अच्छा, छान सर. आणि तरुणांनी समाजकार्यात यावं यासाठी तुम्ही काय सांगाल?
<laughs> गंभीर प्रश्न आहे. तरुणांनी समाजकार्यात याबद्दल माझं तर असं मत आहे की तरुण हा सध्या भरकटलेला आहे. म्हणजे तरुणाची जरूरत या देशाच्या प्रत्येक गोष्टीसाठी आहे. मग ते I I T sector असो, ते तुमचं बो बाँड्रीचं सेक्टर असो, पोलीस सेक्टर असो, एज्युकेशन असो किंवा इंजिनिअरिंग असो. झालं काय आहे की चांगले लोक या कोण्याच राजकीय सेक्टरमध्ये यायला तयार नाही आहेत.
नाही.
त्याच्यामुळं ते भरकटल्या जातात, ते दुसऱ्या मार्गात जातात, त्यांना फक्त निवडणुकीपुरता वापर केला जातो, त्यावेळेस त्यांना पैसे पुरवले जाते, रसद पुरवल्या जाते, पण नंतरचे पाच वर्ष ती मुलं काहीच करू शकत नाही. त्याच्यानंतरच्या पाच वर्षात त्याचं आयुष्य संपून जाते. मग माझी तर अशी विनंती आहे की जेवढेही डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक, सुशिक्षित लोक आहेत, नोकरदार लोकांनी सोडून द्यावं, परंतु ज्यां जे सक्षम आहेत, जे बुद्धिजीवी लोक आहेत, त्यांनी हे राजकीय सत्ता पटल हातात घ्यावं.
तरच या देशाचं चांगलं होईल. नाही तर ते म्हणतात ना, माकडाच्या हाती टेंबा दिला तर लंका जळते, तशी परिस्थिती या देशाची होईल.
अच्छा सर, आणि सोशल मीडियाच्या युगात समाजसेवेचं स्वरूप कितपत बदललेलं आहे?
भयंकर बदललेला आहे. सोशल मीडियाबद्दल बोलत झालं तर काय, अहो त्याच्या घरावर कौलं नसतात आणि त्याचा चौकात मोठा फोटो लागलेला असते, भाऊ का बर्थडे, भाऊ का दादा का बर्थडे. और पण त्याची परिस्थिती काय, त्याची सामाजिक परिस्थिती, आर्थिक परिस्थितीचा विचार केला पाहिजे. सोशल मीडियानं ते सगळं वातावरण खराब केलं.
आणि समाजसेवा करताना एखादी अशी घटना सांगू शकाल का जी तुमच्या अ, अविस्मरणीय राहिलेली आहे?
हा, समाजसेवा करताना एका विद्यार्थ्याचा पन्नास रुपयासाठी या जवाहर नगरात खून झाला. त्या पोराची काही चूक नव्हती. आम्ही त्या पोराला न्याय मिळण्याकरता खूप प्रयत्नशील आहोत. त्याकरता आम्ही इथून सर्व सामायिक आदरणीय नितीन बापू देशमुख, आमचे आमदार आदरणीय नेते यांच्या नेतृत्वात मोर्चा काढला. तर तेव्हा काही विरोधी वाले म्हणत नाही नाही हे फक्त राजकीयसाठी आहे, असं नाही आहे. तो पोरगा कोणाचा होता आम्हाला माहीत नव्हतं, पण आम्हाला असं वाटतं की इथं जे शिकायला पोरं येऊन राहिले बाहेरून, आज जे दोन चार पाच हजार पोरं इथं शिकायला येऊन राहिले, तो काही प्रत्येक पोरगा माझा नातेवाईक थोडी होता, पण त्याच्यासोबतही अन्याय झाला नाही पाहिजे म्हणून आम्ही ती लढाई उभी केली होती. तेव्हा लोक आम्हाला द्वेष करत होते, पण काही फरक पडला नाही. आम्ही तर आमचं काम चालूच ठेवलं आहे आणि आम्ही प्रत्येक चांगल्या कार्याप्रती लोकांच्या मागं आहोत.
खूप छान सर. आणि भविष्यात आपल्याला काही नवीन उपक्रम राबवण्याचा विचार आहे का?
उपक्रम काय, या शहराचं दुर्दैव आहे. सन्माननीय मुख्यमंत्री हे या शहरासाठी निधी देतात. आम्ही निधीच्या उद्घाटनाप्रसंगी पेपरला बाराशे करोड, चौदाशे करोड, नऊशे करोड असे त्या देवेंद्र भाऊच्या खाली असे आकडे वाचतो पेपरला. मग प्रत्यक्षात जर पाहिलं तर या शहराचा विकास तेवढ्या रुपयाचा झालेला नाही आहे. ह्या गोष्टीचं म्हणजे दुःख वाटते की हे एवढं चांगलं शहर यांनी विकसित करायला पाहिजे, तर हे याच्यात राजकारण करून भ्रष्टाचार करतात.
अच्छा. आणि सर, एक समाजसेवक म्हणून भविष्यात राजकारणात उतरायचा विचार आहे का?
नाही, राजकारण हे आमच्या आईसाहेबापासूनच आमच्या घरात आहे आणि आम्ही वेळोवेळी आजही मी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा पदाधिकारी आहे आणि राजकारण आणि समाजकारणाचा मेळ आम्ही जोपर्यंत आहोत तोपर्यंत तो चालूच राहील, त्याच्यात काही दुमत नाही.
अच्छा. आणि घर आणि समाजसेवा यामध्ये तुम्ही समतोल कसा साधता?
हा <laughs> गंभीर प्रश्न आहे. तुम्हाला सांगतो, या समाजकारणात एकदा घरून निघालं की जर समजा मुलाला ट्युशनहून नाही आणायचं असलं तरी वापस जाणं होत नाही.
हं.
परंतु माझ्या सुयोग्य पत्नी सौ नम्रता मोहोळ, त्याही माझी नगरसेविका राहिल्या आहेत, त्या त्या सांभाळतात, त्या सहकार्य करतात.
अच्छा.
आता तर ठीक आहे, मुलं बरोबरीत झाले, पण त्या मधातल्या काळात आम्हाला खूप त्रास झाला. पण ह्या समाजकार्यात असताना ह्या सगळ्या गोष्टी होत राहतात, त्या समजावून घेतल्या पाहिजे.
छान सर. आणि शेवटचा प्रश्न की आपण जनतेला काय संदेश द्याल?
माझी सर्व जनतेला एवढीच नम्र विनंती आहे की या मागासलेल्या भकासलेल्या akola शहराकरता चांगल्या सुशिक्षित डॉक्टर, इंजिनियर्स लोकांनी पुढं यावं. राजकीय राजकीय पक्ष हा भेदभाव सोडून या शहराच्या विकासाकरता सर्वांनी आपापल्या परीने सहकार्य करणे फार जरुरी आहे. मी गेलो नाही, मी बोललो नाही म्हणून काय होणार आहे, मी तर टॅक्स भरून देईन, अशी भावना न ठेवता या शहराप्रती प्रामाणिक लोकांची फार जरूरत आहे. आणि जोपर्यंत ते लोक रोडवर येतील नाही तोपर्यंत या शहराचा विकास होणार नाही, हे परिस्थिती बदलणार नाही.
धन्य
याकरता मी सर्वांना विनंती करतो की त्यांनी याकडे आकर्षित व्हावं.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
अ, आपल्या समाजसेवेचा प्रवास सरांनी आपल्यासोबत शेअर केलेला आहे. सर, Jan Abhiyan News चॅनलतर्फे आपले मनपूर्वक आभार मानते आणि पुढील वाटचालीसाठी आपले खूप खूप शुभेच्छा देते.
धन्यवाद.
पुन्हा भेटूया.
धन्यवाद.
पाहत रहा Jan Abhiyan News.
धन्यवाद.
धन्यवाद.